बीज प्रक्रियाचे फायदे काय? बरेच शेतकरी म्हणतात बीज प्रक्रिया केल्याने काय होतं, ते तुम्हाला मी त्याचा फायदा दाखवतो. हे शेतकऱ्याचं शेत आहे, याला आपण बीज प्रक्रियेला दिलं तर दोन्ही भाऊ वाटण्यात येतं. तर परत ह्यानी गोप्रोम पेरलेलं आहे, एकरी एक पोतं म्हणजे ऑर्गॅनिक डी ए पी पेरलेली. तर हे ह्याचा कलर टिकून आहे, झाडाची उंची, झाडाचा क्वालिटी नंबर एकमध्ये राहिलेली. आता हेच शेजारी ह्यानी हे रान, हे जे रान आहे याला बाजरीची बेवड आहे. ह्यानी खत कोणतं पेरलं माहीत नाही, पण दोघांनीही एकाच टायमाला लागवड केलेली, एकाच दिवशी केलेली. तर ह्याची हे झाडाची उंची बघा, एक काळपट थोडीशी काळसर रंग आहे आणि तो कलर टिकून आहे. हा कलर एकदम छान आहे. झाडं लपालपा करतात. हे झाडं थोडीशी पाहिजे तसं क्वालिटी दिसत नाही. तर अशा पद्धतीने आर पी एस शहात्तरचे प्रत्येक शेतकऱ्याने जर बीज प्रक्रिया केली आणि गो गोप्रोम पेरलं म्हणजे ऑर्गॅनिक डी ए पी, तर अशा पद्धतीने ऑर्गॅनिक डी ए पीचा रिझल्ट आहे. परत त्याला बीज प्रक्रिया केलेली एक पोतं आणि ऑर्गॅनिक डी ए पीचा एकरी एक क्विंटलचा ढोस आहे कोरडभावला आणि पानभरतीला चार पोत्याचा ढोस आहे. तर एकदम छानपैकी उत्पन्न वाढतं आहे. असे हजारो शेतकऱ्यांनी रिझल्ट घेतलेत. यावर्षी बी भरपूर शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली. तर इथून पुढं शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करणं किती आवश्यक आहे आणि त्याचा काय फायदा आहे हा आकोद एका हाल आहे, हे तुम्हाला मी आता सिद्ध करून दिलेलं आहे की आर पी एस शहात्तरची बीज प्रक्रिया केल्यानंतर काय फायदा होतो. तर जन्मताच झाडाची क्वालिटी, रंग, उंची अशा पद्धतीने तयार झालेली. ते झाड थोडे आपण म्हणतो ना की लहान लेकराला कुपोषित बालक, तसं कुपोषित झाड दिसल्यासारखं दिसते. तर अशा पद्धतीने आर पी एस शहात्तरची रिझल्ट आहे.